त्यामध्ये आता एक लाकूड टाकलेलं आहे मोठं आपण. हे पेटल्यानंतर थोडा वेळ जास्त आपल्याला ताव भेटेल. या 3 चिकन फ्राय थाळी आणि याला आहे बटर रोटी, एक एकच लावले आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माहिती आहे 2-3 दिवस झाला आपला vlog आलेला नाही आहे आणि त्याचं कारण म्हणजे तुम्ही काही व्हिडिओमध्ये बघितलं असाल की वाईफची एक ट्रीटमेंट चालू होती होमिओपॅथीची. त्याला ॲलर्जी आहे की दुसरा स्किनचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामुळे आम्ही Kolhapur ला त्याची ट्रीटमेंटसाठी बोलवलं होतं, त्या दिवशी गेलो होतो. आणि उन्हामध्ये शक्यतो आहे की जास्त उभारल्यामुळे किंवा उन्हातला प्रवास झाल्यामुळे त्याला थोडंसं इन्फेक्शन झालं आणि म्हणजे ती स्किन अशी जळाल्यासारखी असं तिला ते फील व्हायला लागलं, दुखायला लागलं. त्याच्यामुळे 2-3 दिवस झालं आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन हॉटेल बंद ठेवलं, कारण या उष्णतेमुळं तिला जास्त त्रास होत होता. आज पाऊस चालू झाला आहे, वातावरण बऱ्यापैकी थंड आहे, पण ॲक्च्युली झालं होतं सीन असं की 2-3 दिवस एवढी हीट वाढली होती आणि एवढी गरमी होती की त्याच्यामुळे तिला जास्त खूप त्रास व्हायला लागला आणि त्याच्यामुळं आम्ही ते 2-3 दिवस हॉटेल बंदच केलं आणि याची एक ट्रीटमेंट चालू होती. आता ही ते आहे, तर ही याला जे हा डोक्याचा पॅच दिसतोय तिथे आत्ता ते झालं आहे व्हाईट, पण हे पूर्ण रेड झालं होतं, जसं रक्त येते त्या पद्धतीनं झालं होतं. आणि रिकवर झालं, 2-3 दिवस हॉटेल बंद ठेवलं, थोडंसं उष्णतेच्यापासून दूर ठेवल्यामुळे ते कमी आलं. तुम्हाला माहिती आहे हॉटेलमध्ये हॉटेल चालू केलं, तंदूर भट्टी चालू झाली, शेगड्या चालू झाल्या की ॲटोमॅटिकली हीट एक्स्ट्रा होते, जेवढी आहे त्या दुप्पट वाढते आणि ती हीट सहन होत नाही. त्याच्यामुळं मी हॉटेल 2-3 दिवस बंदच ठेवलं आणि तिचं जे ट्रीटमेंट चालू होती 2-3 दिवस ती कंटिन्यू करून घेतली. तर आता आम्ही आलो हॉटेलमध्ये, मेन म्हणजे ग्रेव्ही बनवायसाठी, ग्रेव्ही वगैरे बनवायची आहे. त्याच्यानंतर पुढची कामं जशी जमतं तशी करायचीच आहेत. आता पावसानं आज बऱ्याच दिवसानं जोर पकडला आहे. काल रात्री पाऊस चालू झाला आहे आणि आज आहे शनिवार आणि आज म्हणजे शुक्रवारी रात्री जो पाऊस चालू झाला तो शनिवारी आत्ता पूर्ण कंटिन्यू पाऊस चालू आहे. मोठा नाही आहे, बारीक मोठा बारीक मोठा असा आहे, पण कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर आता आपण कामाला सुरुवात करूया, ग्रेव्ही वगैरे बनवूया आणि त्याच्यानंतरचे पुढचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर ग्रेव्ही बनवायला सुरू केली आहे आणि आता आपण हा पहिल्यांदा कांदा कापून घेतला आहे. आज पण 1.25 किलोचीच ग्रेव्ही आहे, अजून क्वांटिटी वाढवलेली नाही आपण. आणि हे जे आहे ते काजू कणी, मगज, तीळ, जिरं हे सर्व आपण बॉईल करायला ठेवलेलं आहे. हे आता ग्रेव्हीसाठीच लागणार आहे आपल्याला. तेल आणि तूप आपलं व्यवस्थित कडलेलं आहे काय बघण्यासाठी जे प्रत्येकजण करतायत तेच करणार आहे आपण, काही वेगळं करणार नाही. खडा मसाला जे काढलेला आहे आपण ग्रेव्हीसाठी तो टाकून बघणार आहोत. अजून काढायला पाहिजे तेल.
तेल कडले आपण आता कांदा टाकला आणि आता याच्यामध्ये कांदा आपण भाजून घेणार आहोत 90% आणि त्याच्यानंतर टोमॅटो याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि टोमॅटो आणि कांदा आपण पूर्णपणे 100% भाजल्यानंतर थंड करायला ठेवणार आहे. आता ग्रेव्ही हा विषय माहिती आहे तुम्हाला, धाब्यामध्ये हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. ग्रेव्हीवरती बरंचसं जेवण डिपेंड असतं आणि त्याची टेस्ट पण डिपेंड असते. त्यामुळे आपला ग्रेव्हीचा व्हिडिओ जर बघितला नसाल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिंक देतो आणि आय बटनवरती सुद्धा जाऊन एकदा नक्की चेक करा. तर हा आपला कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे आणि आपण आता याला थंड होईल तोपर्यंत वाऱ्याला वगैरे ठेवून देतो आहे. आणि त्याच्यानंतर हे आपण आता आपली क्वांटिटी कमी आहे त्यामुळे मिक्सरवरतीच बारीक करणार आहे. आणि जरी ग्राइंडरवरती बारीक करायचं झालं तरी जास्त वेळ बारीक करावं लागत नाही, कारण ही ग्रेव्ही थोडी दाणेदार व्हावी लागते. त्याच्यामुळं याला एकदम जास्त फाईन पेस्ट नाही करायचं आहे, थोडी खरबरीत होईल असंच आपण याला पेस्ट करणार आहे. हा मसाला आपण पूर्ण बारीक करून घेतला. आता याच्यामध्ये कांदा टोमॅटो जो होता तो, त्याच्यानंतर काजू कणी मगज, वाळलेलं खोबरं, सुकं खोबरं म्हणतात ते, ओलं खोबरं, असं सर्व मसाला आपण एकत्रित हा पेस्ट केला आहे. तर याच्यामध्ये खरबरीत केला आहे, एकदम फाईन असं नाही केला आहे. आपल्याला थोडीशी खरबरीत अशी ग्रेव्ही लागते. इकडे कसं आहे कोल्हापूरमध्ये एकदम फाईन पेस्ट अशी ग्रेव्ही केली तर झुणका खाला असं म्हणतात, त्यामुळे थोडंसं ग्रेव्ही रफ पाहिजे म्हणून आपण जास्त याला बारीक करत नाही. अशी आता आपण ग्रेव्हीला फोडणी मारलेली आहे. हे आता शिजवायचं थोडं, जे मिक्सर आपण बारीक केलं होतं ते शिजवायचं. आणि इथं आपण पाणी गरम करून ठेवलं आहे. गरम म्हणजे थोडंसं कोमट कोमट असं, एकदम गरम नाही. आणि याला कंटिन्यू स्टेअर करावं लागणार, कारण हे जसं भाजल ग्रेव्ही तसं उडायला चालू करते ते. आता इथे असं बाजूला पडले म्हणून अंगावरती पडलं तर भयानक चटके बसतात त्याचे. स्टर कंटिन्यू करावं लागतं, त्याला स्टेअर करावं लागतं. आणि थोडंसं चांगले भाजल्यानंतर ते आहे ते आपण गरम केलेलं कोमट पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि एक अर्धा तास शिजवायची. जेवणाला सुरुवात करायचीच आहे. आता हे मीठ मागच्या वेळी आपण गरम करून ठेवलं होतं ते परत आणि रिफिल केलं आहे आपण. हे फ्रेश मीठ आता घेतलं आहे, हे गरम केलं आहे, परत याच्यामध्ये ठेवलं आहे, कारण हे 8 दिवसात लगेच त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं जास्त क्वांटिटी नाही, थोडं थोडंसंच मीठ ठेवलं आहे प्रत्येक बरणीमध्ये. आता आपण तांबडा रस्सा मारायला सुरू केला आहे. जेवण झालेलं आहे, ऑलमोस्ट तांबडा रस्सा फक्त बाकी होता.
इकडे रोटीसाठी लागणारं गोळं वगैरे मारून ठेवलं. तंदूर अजून पण आलेलं नाही. याच्यामध्ये आता एक लाकूड टाकलेलं आहे मोठं असं. हे पेटल्यानंतर थोडा वेळ जास्त आपल्याला ताव भेटेल. हे आता पेटेल एक अर्ध्या तासामध्ये. बाकी काउंटर वगैरे सेट झालेला आहे, पण अजून टेबल सेट झालेला नाही आहेत. पाण्याचे जग वगैरे इकडे भरून ठेवले आहेत, थोडेफार तिथे आहेत. आणि आता टेबल वगैरे सेट करून घेऊया. बाकी जेवण आपलं कंप्लीट झालेलं आहे. आपल्याकडे एक इन्क्वायरी आलेलं आहे, एक फोन आलेला आहे, एक ग्रुपचं बुकिंग आहे. त्याच्यानंतर बघू आपल्याला किती टेबल लागतात आज. 4 दिवसानंतर आज हॉटेल चालू केले. थोडंसं ग्राहकांच्यावरती परिणाम होणार आज, थोडंसं ग्राहक कमी होतील. इन्क्वायरी आलेली आहेच, पण असं 2-4 दिवस कंटिन्यू हॉटेल बंद राहिले की थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि हॉटेल का बंद आहे तुम्हाला माहितीच होतं, कारण हेल्थ पण तेवढीच महत्त्वाची आहे जेवढा बिझनेस. पर्याय नव्हता, त्याच्यामुळे बंद ठेवावं लागलं. आजची पहिली ऑर्डर आले 3 चिकन फ्राय, याला बटर रोटी आहे. अंडी थोडी कमी पडली त्याच्यामुळे परत आणि बॉईल करायला ठेवलेली आहेत. आपल्याकडे पुढच्या ऑर्डर पण आहेत. त्यानंतर 2 चिकन फ्रायची ऑर्डर आहे आपल्याला. नेक्स्ट ऑर्डर आहे 3 चिकन फ्राय. या ताटाला पण बटर रोटी आहेत. आता ही चिकन फ्राय बनवायला चालू केलं आहे. आणि ही आपली ऑर्डर तयार झालेली आहे. या रोट्या लावलेल्या आहेत, एक एकच लावलेत. आणि ही त्याच्यानंतर 2 चिकन फ्रायची ऑर्डर ही पण तयार आहे. गेलेल्या ताटांचा अळणी रस्सा. तर मित्रांनो, क्लोजिंग वगैरे झालेली आहे, थोडंसं काम आहे, त्याच्यानंतर आम्ही निघणार आहे घरी. बाकी आज विशेष असं सांगायचं झालं तर एखादा ग्राहक ज्यावेळी आपल्याला फक्त तुमच्या हॉटेलमध्ये जेवायला यायचं म्हणून आम्ही आलो असं ज्यावेळी सांगतो त्यावेळी खरंच खूप बरे वाटतं. क्वालिटीमुळे येतात ग्राहक. आज एक असा सीन झाला होता, आपल्याकडे काही आठवड्यापूर्वी एक ग्रुप आला होता. त्यांच्यामध्ये एक मेंबर होता जे जेवण त्यांना आवडलं म्हणून ते जाताना कार्ड घेऊन गेले होते आपले कॉन्टॅक्ट नंबरचे. बाकी ते मला वाटतंय आता 4 दिवस आपलं हॉटेल बंदच होतं. मग 4 दिवसापूर्वी शुक्रवारी काहीतरी त्यांनी यायचा असा प्लॅन केला होता. त्यांनी मला फोन केला होता, आपलं हॉटेल बंद आहे म्हणून मी सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी दुसरीकडे कुठे न जाता त्या दिवशीचा प्लॅन तो कॅन्सल केला आणि आज रविवारी त्यांनी इकडे आपल्या हॉटेलला भेट दिले. त्यांच्याबरोबर 2-3 मेंबर, 2 मेंबर होते त्यांचे, ते वेगळे होते. पहिल्यांदा व्हिजिट दिली होती त्यांनी. त्यांना ते खास इकडे जेवायला म्हणजे जेवण कसं आहे बघण्यासाठी घेऊन आले होते. जेवले वगैरे, जेवण आवडलं त्यांना. ताटाला बटर रोटी वगैरे होती. जेवण एवढं आवडलं की आता ते आम्हाला समजतंच, कारण ज्यावेळी ताटाला 2-2 बटर रोटी आहेत त्यांनाही माहिती होतं. पण त्यांनी परत आणि प्रत्येकी 2-2 बटर रोटी एक्स्ट्रा खाल्ली. ज्यावेळी ग्राहक मनसोक्त जेवतं, एक्स्ट्रा मागून खातं आणि जे आहे ताटामध्ये क्लीन करतं, त्यावेळी आपोआप ती एक पोचपावती असते की बाबा जेवण त्यांना आवडलं म्हणूनच खातायत ते. बाकी ते ज्यावेळी आले जेवले, त्याच्यानंतर पाऊस मोठ्याने चालू झाला, त्यामुळे ते पण अडकून बसले ते हॉटेलमध्ये. त्यांच्याबरोबर बोलणं झालं माझं बऱ्यापैकी. तर त्यांच्याशी ज्यावेळी बोलणं झालं त्यावेळी मला सांगितलं त्यांनी की असं असं झालं होतं, आम्ही शुक्रवारी तुम्हाला फोन केला होता, हॉटेल बंद होतं म्हणून आम्ही त्या दिवशी प्लॅन कॅन्सल केला आणि आज इथे आलो होतो.
जेवण वगैरे विचारलं, त्यांना जेवण खूप आवडलं. ते म्हणाले घरच्या पद्धतीचं जेवण म्हणजे कसं टेस्टिंग पावडर म्हणा, केमिकल्सचं सोडा म्हणा, कलर म्हणा, याचं प्रमाण काहीच नसल्यामुळे त्यांना ते जेवण खूप आवडलं. सांगतात, प्रत्येक ग्राहक सांगतात, बऱ्याच हॉटेलमध्ये टेस्टिंग पावडर आणि अजिनोमोटो म्हणा किंवा सोडा वगैरे ह्याचं प्रमाण जेवणामध्ये एवढ्या भयानक वाढवलं जातं की दुसऱ्या दिवशी जेवणाचा खूप त्रास होतो, पित्त वगैरे ह्या सर्व गोष्टी <clears throat> होतात. थोडंसं आरोग्यासाठी घातकच अशा गोष्टी आहेत आणि त्याचा त्रास दुसऱ्या वेळेला आपल्याला नक्की जाणवतो. आणि तुमच्या इथे जेवलो मागच्या वेळेला, त्याचा काही त्रास नाही झाला, जेवण पण खूप छान वाटलं, म्हणून या दोघांना घेऊन मी इथे आलो होतो खास तुमच्या जेवणाची क्वालिटी दाखवण्यासाठी. बाकीचे जे दोन ग्राहक होते त्यांना पण मी विचारलं जेवण कसं झालं, ते पण बोलले चांगलं छान जेवण झालं. आणि त्यांची फॅमिली वगैरे असते जेवायला इकडे तिकडे, त्यांनाही पहिल्यांदा व्हिजिट केली होती, त्यांना हे हॉटेल आहे माहिती नव्हतं, तर ते आता नेक्स्ट टाईमला फॅमिली वगैरे घेऊन येतो बोललेत, बघू कधी येतात ते. बाकी आता क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आज बिझनेस झाला बऱ्यापैकी, 4 दिवस जो बंद होतो हॉटेल त्याच्यामुळे थोडासा परिणाम जाणवला, ग्राहक थोडेसे कमीच झाले, जसं व्हायला पाहिजे ते तसे झाले नाहीत. श्रावण आहे चालू त्याच्यामुळे ग्राहक तसे पण कमी आहेत. आणि पाऊस जो चालू झाला होता मोठा, जवळपास तास दीड तास कंटिन्यू मोठा पाऊस होता, त्या पावसामुळे पण कदाचित ग्राहक आज कमी झाले असावेत. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.